आई, चहासोबत असं काहीतरी नमकीन कर ना खाण्यासाठी.
नमकीन करू का, खारी करू का आता? आता खारी तर नाही झटपट होणार तुम्हाला खायला.
हां.
म्हणजे आहे ना, असं हे करते, खारी शंकरपाळी करते मी.
अच्छा.
मस्त होते, झटपट पण होते आणि नाही का खायला पण म्हणजे मस्त वाटते खायला, असं कुरकुरीत.
ओके, चालेल.
करू का मग पटकन होईल असं?
हो हो, कर.
ना वाटीनं मापून घेऊयात, मैदा घेऊयात. 2 वाटी घेऊयात मैदा. तुम्हाला तुमच्या अंदाजाने जेवढे घ्यायचे ना तेवढे घेऊ शकता, पण मी तर साधारण फक्त 2 वाटीचंच घेते. ह्याला काही जास्त साहित्य पण नाही लागत. मैदा, ओवा, मीठ आणि थोडंसं तेल, बस. हे 2 वाट्या मैदा घेतला मी. हे आहे ना मैदा आपण चाळून घेऊयात. काय तर नाही, मस्त आहे मैदा, पण एकदा चाळून घ्यायचं नाही का. थोडंसं आहे ना आपण ओवा टाकून घेऊया त्याच्यात, चोळून टाकूयात आपण त्याच्यात ओवा. जास्त पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात, थोडासा एक चिमट सोडा पण टाकूयात, थोडासाच नाही का. मिक्स करून घेऊयात आता मस्त. थोडंसं तेल टाकून घेऊयात आपण. गरम करून नाही, मी असंच तेल टाकलं याच्यात, गरम करून टाकलं तरी चालतंय ना. मस्त मिसळून घेऊया. अर्धी वाटी गरा पण टाकूयात आपण ह्याच्यात, म्हणजे चांगलं नाही का असं कुरकुरीत मस्त होते मग. चाळून घ्यायची कुठली गोष्ट नाही का, आपण बाहेरून आणतो ना, चाळून घ्यायची ती. मैद्याच्या प्रमाणेच मी घेतलं होतं ना मीठ, नंतर मी रवा म्हणजे गरा ह्याच्यात ॲड केला ना, त्या गऱ्याच्या प्रमाणे नंतर थोडंसं मीठ टाकलं मी एक चिमटभर. आणि मस्त मळून घेऊयात पीठ नाही का. मस्त पीठ मळून घ्यायचं. थोडंसं तेल टाकते ह्याच्यात मी, थोडंसं तेल टाकून घेते ह्याच्यात. आणि आपण हे एक 10 मिनिटासाठी असं भिजत ठेवूयात पीठ. आपण ह्याला आता मस्त मळून लाटून घेऊयात.
मस्त मऊ झाले पीठ. आहे ना, एक चपातीच्या आकाराचा उंडा घेतला नाही का, असं लाटून घ्यायचं मग. थोडासा ना मैदाच टाकते मी ह्याच्या खाली, थोडासा टाकते मैदा, कारण पटकन लाटा नाही का असं. चपातीसारखी लाटून घ्यायची ही चपातीची ह्याची.
पातळ?
हो, पातळ म्हणजे पातळ पण नाही, मीडियम आहे ना का, असं मीडियम लाटून घ्यायची चपाती. आपण एकदम पातळ लाटतो ना, तशी नाही लाटून घ्यायची पातळ एकदम. अशा लांबक्या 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 अशा कापून घ्यायच्या अशा. मस्त फुगल्यात ना, खारीसारखं झालं.
हम्म, मस्त.
मस्त झालंय ना?
हो.
हा, मस्त होता असं केलं ना, मस्त होतं चहा संग नाश्ता भारी आहे. असं एकदम ना तेलात गेले की ते पांगते सगळीकडे, एक एक अलग अलग होऊन जाते.
मस्त फुलल्यात ना?
हो.
चहा बनवून घेऊयात. चहा करतो ना, एक कप चहासाठी 2 विलायची घेतल्यात, थोडंसं अद्रक घेतलं, एक चमचा साखर टाकूयात आपण आणि एक चमचा चहा पावडर टाकणार आहोत. ना. असं साल असं इथंच कुटायचं, त्याला साल नाही काढायचं, असंच कुटायचं, असंच टाकून द्यायचं ह्याच्यात. थोडासा तुकडा घेऊयात आपण चहासाठी. एवढ्यात अद्रक बस होतोय. बघ. चहा पण आपला तयार आहे.